भ्रष्टाचार, व्यभिचार, हिंसाचार अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना समाजात घडू नये किंवा घडल्याच तर या सर्व घटनांना अंकुश लावण्यासाठी, यावर बंदी घालण्यासाठी किंवा त्याला त्यातून मोकळं करण्यासाठी पोलीस यंत्रणा, न्यायव्यवस्था सज्ज आहे. आणि यावर लक्ष ठेवण्यासाठी, जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी ज्यांची मदत आपल्याला अपेक्षित असते ते कोण? नेते. नेते स्वतःच भ्रष्टाचारी, स्वतःच हिंसाचारी आणि स्वतःच ते व्यभिचारी असेल तर काय डोंबल्याचा न्याय सामान्य जनतेला मिळवून ते देतील? अजिबात नाही. आता सामान्य जनतेने ही अपेक्षा ठेवू नये. जनतेला काही ठोस असं करायचं असेल तर यांच्या बुडावर झोडपे देऊन यांना वठणीवर आणायची आता वेळ आली आहे. जे नेते माईकवर बोलताना साधू संतांसारखे ज्ञान पाजण्याचं काम करतात, लोकांना उपदेश करतात, ज्ञान देतात, शहाणपणाच्या चार गोष्टी स्टेजवरून माईक पुढे बोलतात, आता त्यांचे मुस्काट फोडण्याची तयारी जनतेने करायला पाहिजे. महाराष्ट्र असा का सडला आहे? राजकीय संस्कृती अशी एवढी का कुजली आहे? याला नेमकं कोण जबाबदार आहे? काय कारण आहे? कोणकोणत्या नेत्यांच्या घरातील अशा प्रकारच्या गोष्टी बाहेर यायला लागल्या आहेत? या सर्व गोष्टींवर प्रकाश टाकण्यासाठी हे विश्लेषण, हा व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. स्वतःची बायको सोडून देशभर घरोघरी सिंदूर पाठवण्याचा बाईलवेडा कार्यक्रम, हा कार्यक्रम राबवण्याचा पोरखेड करणारा एक मूर्ख स्वयंघोषित राजा आपल्या देशात आहे, आपल्याला ठाऊक आहे. तसंच त्यांचा मित्र गुजरातमध्ये हाणामाऱ्या करणारा, खून खराबा करणारा दुसरा एक तडीपार, आणि तो देशात मुख्य पदावर आहे. त्या मुख्य पदावर त्याला कुणी बसवला तर आम्हीच त्याला ती खुर्ची दिली. दुसरा तो बुलडोजर फिरवून बेकायदेशीर कुणाची घरं पाडणारा संन्याशी, तो संन्याशी योगी आहे की भोगी आहे हे कळायला अजिबात मार्ग नाही. आणि महाराष्ट्रातला आपल्या आपल्या भूमीतला तो राणेंचा बुटका, तो राणेंचा बुटका बापू दिवस रात्र हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान याशिवाय दुसऱ्या कुठल्या विकासाच्या गोष्टी, विकासाची कामं त्याला बोलताच येत नाही. माईक पुढे आला की अक्षरशः गरळ ओकतो. ते एक माजी कृषी मंत्री मान झटकून झटकून माईकवर बोलता बोलता बायको सोडून वाल्मिक कराडच्या नादाला लागले आणि राजीनाम्याची फोटो फ्रेम त्यांच्या घरातील भिंतीवर लावून ते आता शांतपणे बसले आहेत.
बायको म्हणते बाटलीचा थाट आणि बाईचा नाद जडल्याने बुवा वाया गेला पुरता. एक आणखी महाशय महाराष्ट्रातले, नाव काय तर राजकुमार. सवयी कोणत्या तर बायकांना अश्लील मेसेज करून बदनामीचं पांघरून घेणं हा त्याचा दिनक्रम, हा त्याचा नित्यक्रम. आपण वाचलं असेल. आणखी एक महाराज, पद कोणतं तर ते महाराष्ट्राचे कृषी मंत्री हल्ली. त्यांच्याही काही जुन्या हाणामारीच्या गोष्टी पुढे आल्या, मारामारीच्या गोष्टी पुढे आल्या, गुंडगिरीच्या गोष्टी पुढे आल्या. त्यांना कृषी विषयातलं सोडून सर्वच काही जमतं. शेतकऱ्यांचा मंत्री असून शेतकऱ्यांचीच घोडपिढा काढण्यासाठी त्या माणसाने पीएच डी घेतली आहे. आपण माध्यमांवर ऐकलं असेल, बघितलं असेल. काय बोलावं. आणखी एक आणखी एक कुणी एक आमदार आहेत क्षीरसागर. काही दिवसांपूर्वी त्यांनी त्यांच्या बापाला घरातून ढकलून दिल्याचे, हाकलून दिल्याचे सीसीटीव्ही फुटेज घराबाहेर आले होते. आपण पाहिलं नसेल तर सर्च करा. पुन्हा एक विदर्भातील नागपूरच्या एका आमदाराच्या भावाची अकाली डेथ झाली. त्या भावाचा अकाली मृत्यू झाला. त्याने आपल्या वहिनीला रात्री अपरात्री घराबाहेर काढल्याच्या बातम्या देखील आल्या. तिने तिच्या हक्काचा हिस्सा संपत्तीतून घेऊ नये यासाठी आपल्या आमदारकीचा, आपल्या सत्तेचा पुरेपूर त्या साहेबांनी वापर केला. शेवटी ती बाई, त्या घरातली सून मीडिया पुढे आली आणि ती गोष्ट फुटली. त्यानंतर मोठं प्रकरण, हगवणेंची घाण अख्ख्या महाराष्ट्राने पाहिली आहे आणि आता हल्ली बघत आहेत. rajendra hagavane हा rashtravadi ajeetpawar गटाचा मुळशीचा तालुका प्रमुख, राष्ट्रवादीचा नेता म्हणायला हरकत नाही. या माणसाने तर माणुसकीच माणुसकीच वेशीला टांगली आहे. आपल्या स्वतःच्या सुनेचा अमानुष छळ करण्यात या हैवानाने कुठेही कसर ठेवली नाही. हुंड्यासाठी सुनेचा छळ करणारा हा rajendra hagavane घरचा श्रीमंत असून देखील सुनेच्या बापाला पन्नास तोळे सोनं मागतो. fortuner सारखी महागडी गाडी मागणारा हा भिकारचोट rashtravadi पक्षाचा नेता कसा बनू शकतो? कुणाच्या अभयाने तो आणि त्याची मुले अय्याशी करीत आहेत किंवा अय्याशी करीत होते, आता अटकेत आहेत. त्यांच्याकडे भरपूर शेती, महागड्या गाड्या, बंगले, जमिनी, प्लॉट, सोनं, चांदी, घोडा आणि पटावरचा बैल, पटावरची बैलजोडी. या बैलजोडीच्या वाढदिवसाला बैलांसमोर गौतमी पाटीलचा डान्स कार्यक्रम अरेंज करण्यासाठी एवढा अमाप पैसा त्याच्याकडे कुठून प्राप्त झाला आहे, कुठून आला आहे, प्रश्न आहे. आता या राजकीय क्षेत्राने अगदी महाराष्ट्रात हैदोस माजवला आहे हे लक्षात घ्या. आणि अशा नालायकांना, अशा नालायक नेत्यांना कसं म्हणावं, हा काय म्हणावं हा विचार पडला आहे. वैष्णवी हगवणेचा मृत्यू झाला, आपल्याला ठाऊक आहे. या घरातील सर्वांना सर्वांना अटक झाली आहे, परंतु पैशाच्या जोरावर त्यांना त्यांचं काही होईल का नाही, गुन्हा सिद्ध होईल का नाही हे सांगता येत नाही. राजकीय पाठबळ आणि जवळ असलेला अमाप पैसा कुणालाही विकत घेऊ शकतो आणि लोक अधिकारी विकल्या जाऊ शकतात. त्यामुळे rajendrahagavne आणि त्यांच्या नराधमांना, त्यांच्या नराधम कुटुंबाला पैशाच्या जोरावर ते कुटुंब बाहेर येईल असा अंदाज येतो आहे. राजकीय शिस्त आणि राजकीय संस्कृती असलेल्या महाराष्ट्रात असे गुंड, भ्रष्टाचारी, व्यभिचारी, हिंसाचारी लोक अलीकडे राजकारणात सक्रिय आहेत आणि आम्हाला त्यांची पार्श्वभूमी माहीत आहे, त्यांची वृत्ती माहीत असून देखील आम्ही यांना निवडून का देतो हा फार मोठा प्रश्न आहे. तर आम्ही देखील सामान्य नागरिक भ्रष्टाचारीच आहोत का, या प्रश्नाचे उत्तर मित्र हो कमेंटमध्ये नक्की लिहा. एक सजग आणि सुजाण नागरिक म्हणून आम्ही नेमके कुठे चुकतो आहोत, आमची कोणती नेमकी चूक होत आहे या प्रश्नाचे उत्तर शोधून आत्मक्लेश करा आणि आत्मक्लेशातून आत्मचिंतन करणे काळाची गरज आहे महाराष्ट्राच्या भल्यासाठी. असो, आज या विषयात एवढंच. या नराधमांच्या काळ्या कृत्यांवर बोलण्यासारखं बरंच काही आहे, आपल्याला ठाऊक आहे, पण वेळेचं बंधनही तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून आपली रजा घेण्यापूर्वी एक पुन्हा नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल आपल्या तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करायला तुम्हाला काही एक रक्कम पैसा लागत नाही हे लक्षात घ्या, फक्त प्रेम लागतं. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ हा शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.